रोहित रोहित सुपरहिट. आपल्या सर्वांचे लाडके आमदार रोहित दादा पवार आपल्या राशींमध्ये घेऊन येत आहेत भारताच्या कॅप्टनला, म्हणजेच आपल्या देशाला वर्ल्ड कप जिंकून देणाऱ्या हिटमॅन रोहित शर्माला. श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रिकेट स्टेडियम व क्रीडा संकुलाचा भूमिपूजन समारंभ खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून आपल्या राशींच्या श्री जगदंबा देवी पब्लिक ट्रस्ट येथे आयोजित केला आहे. आपल्या सर्वांचे लाडके क्रिकेटपटू रोहित शर्मा यांना पाहायला आणि भेटायला आपल्या मित्रमंडळी व नातेवाईकांसह मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवा. आता आपल्या मातीतलं टॅलेंट देशासाठी खेळणार, सोबतच आपल्या मनोरंजनासाठी येणार आहेत सुप्रसिद्ध डीजे क्रॅटेक्स, सुपरस्टार गायिका श्रावणी महाजन आणि इंडियन आयडॉल गायक रोहित राऊत. आपणही या आणि इतरांनाही सांगा. भेटूया गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर सकाळी अकरा वाजल्यापासून राशींच्या श्री जगदंबा देवी पब्लिक ट्रस्ट येथे. कार्यक्रम मोठा आहे, तर मग यावं लागतंय.